नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. भारत विरुद्ध युएई यांच्यात आज Asia Cup स्पर्धेतील दुसरा सामना खेळवला जाणार आहे. हा सामना कधी, कुठे खेळवला जाणार, तसेच कशी असणार या सामन्याची टीम इंडियाची plying eleven, ते सर्व आजच्या आपल्या व्हिडिओतून जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर अफगाणिस्तान विरुद्ध हाँगकाँग यांच्या सामन्याने स्पर्धेची सुरुवात झाली. पहिल्याच सामन्यात अफगाणिस्तानने चौऱ्याण्णव धावांनी मोठा विजय मिळवला. तर आज भारत विरुद्ध युएई यांच्यात सामना रंगणार आहे. हा सामना दुबईच्या इंटरनॅशनल मैदानावर भारतीय वेळेनुसार संध्याकाळी आठ वाजता सुरू होईल. तर या सामन्यासाठी सूर्यकुमार कशी plying eleven खेळवणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मीडिया रिपोर्टनुसार अभिषेक शर्माला सलामी फलंदाज म्हणून संधी मिळू शकते. त्यामुळे संघाचं राईट लेफ्ट कॉम्बिनेशन सुद्धा योग्य राहील. तसेच जगातील नंबर वन टी ट्वेंटी फलंदाज अभिषेक संघाला गोलंदाजीचा एक अतिरिक्त पर्याय देखील देतो. अभिषेक शर्माला गिल जोडीदार असणार आहे. यानंतर तिलक वर्माने तिसऱ्या क्रमांकावर आपलं स्थान पक्क केलं आहे. त्याने या स्थानावर साऊथ आफ्रिकेविरुद्ध सलग दोन शतके झळकावली आहेत. भारताचा कर्णधार सूर्यकुमार यादव चौथ्या क्रमांकावर फलंदाजीसाठी उतरेल. यानंतर विकेट किपर म्हणून संजू सॅमसन आणि जितेश शर्मा यांच्यापैकी कोण खेळणार याकडे सर्वांचे लक्ष आहे. त्यानंतर शिवम दुबे आणि हार्दिक पंड्यावर आशिया कपमध्ये फिनिशर आणि अतिरिक्त वेगवान गोलंदाज म्हणून मोठी जबाबदारी असणार आहे. यानंतर ऑलराऊंडर अक्षर पटेल फलंदाजीसाठी उतरू शकतो. त्याने एकाहत्तर टी ट्वेंटी सामन्यात पाचशे पस्तीस धावांसह एकाहत्तर विकेट सुद्धा घेतल्या आहेत. यानंतर फिरकीपटू म्हणून वरुण चक्रवर्ती खेळू शकतो. तर वेगवान गोलंदाजीत अर्शदीप सिंग आणि जसप्रीत बुमराह खेळणार आहे. तर असा असेल आजच्या सामन्यासाठी एकंदरीत भारतीय संघ: अभिषेक शर्मा, शुभमन गिल, तिलक वर्मा, सूर्यकुमार यादव कर्णधार, हार्दिक पंड्या, संजू सॅमसन विकेटकीपर, शिवम दुबे, अक्षर पटेल, अर्शदीप सिंह, जसप्रीत बुमराह, वरुण चक्रवर्ती. मित्रांनो, तुमच्या मते कशी असेल भारताची plying eleven, ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.